अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी मोरे दादा, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके स्वामीरूपी परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. गुरुमाऊली या चॅनेलवर सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. समस्त सेवेकरी बंधू, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मे दोन हजार चोवीस या सात दिवसात होणाऱ्या सप्त्यातील प्रहर सेवा म्हणजे काय, प्रहर सेवेला सप्ताहाचा आत्मा का म्हणतात, प्रहर सेवेत कोणती कोणती सेवा केली जाते व शंभर टक्के प्रश्न मार्गी लागतात असे का म्हटले जाते ते आपण पाहणार आहोत. प्रहर सेवा म्हणजेच सप्ताहाच्या वेळेस महाराजांच्या दरबारात दोन सेवेकरी विनावादन, दोन सेवेकरी जपमाळ आणि दोन सेवेकरी श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथींचे वाचन करत असतात. या सप्ताहालाच अखंड नाम जप यज्ञ असे म्हणतात, कारण या प्रहर सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाही. प्रहर हे सकाळी आठ ते संध्याकाळी आठ भगिनी सेवेकऱ्यांसाठी असतात व रात्री आठ ते सकाळी आठ पुरुष सेवेकऱ्यांसाठी असतात. एका वेळी सात सेवेकरी प्रहर करत असतात, म्हणजेच दोन जपमाळ, दोन सारामृत वाचन आणि दोन विनावादन. दर दोन तासांनी हे सेवेकरी बदलत असतात. सप्ताहात प्रहर करणे खूप महत्वाचे असते, पण कठीण वेळेमध्ये प्रहर करणे हे अतिशय महत्वाचे असते. तर सेवेकऱ्यांना असे वाटेल की हा कठीण वेळ कोणता, तर दुपारी बारा ते चार ही वेळ आणि रात्री बारा ते पहाटे चार ही वेळ हा कठीण प्रहर असतो. तो कसा, तर कठीण वेळेस कोण मला येतो या उक्तीप्रमाणे अधिक पुण्य या वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना मिळते मिळत असते. दुपारी बारा ते चार च्या माध्यमातून कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सांभाळण्याचे असतात. त्याचप्रमाणे रात्री बारा ते पहाटे चार हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्याच वेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्यांना मिळतो. याच प्रहराच्या वेळी श्री स्वामी समर्थ महाराज व सेवेकरी यांच्यात संधान साधले जाते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज विशिष्ट वेळी आपल्याला प्रहराची सेवा करून घेत असतात आणि या प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्यावेळी आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपल्या आपल्याला संरक्षण करून परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. कितीतरी सेवेकऱ्यांनी मनातील इच्छा, कामासंबंधी इच्छा, वेगवेगळ्या मनोकामना महाराजांनी पूर्ण केल्याचे असंख्य अनुभव आपल्याला केंद्रा केंद्रात ऐकायलाही मिळतात. सप्ताहात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर त्या सेवेकऱ्यांची सेवा अपुरी समजली जाते. संध्याकाळी सारे जग झोपते पण आपण केंद्रा केंद्रांमध्ये जागून महाराजांसाठी प्रहर करतो, त्यामुळे याची प्रत्यक्ष नोंद महाराज घेतात व याचे परतफेड व्याजासहित करतातच. असा एकही सेवेकरी नाही की त्याला प्रहर सेवेचा मोबदला मिळाला नाही, अशा केंद्रात सांगितलं जातं. प्रहर ही अशी एकमेव सेवा आहे की ती सप्ताह काळात केली जाते की त्याचे तत्काळ फळ आपणास मिळते. कारण रात्री जग झोपते त्यावेळेस आपण श्री स्वामी समर्थ नाम जप प्रत्यक्ष स्वामी दरबारात करत असतो. म्हणून या सेवेची नोंद चित्रगुप्त वहीत न घेता त्यांचा हिशोब स्वामी महाराज चटकन करतात. प्रहर ही एकमेव अशी सेवा आहे ते वर्षातून दोन वेळाच करण्याची संधी आपणास मिळते. म्हणजेच बाकीच्या सर्व सेवा, पारायण, जप, यज्ञ आपण वर्षभरात केव्हाही करू शकतो, पण प्रहर ही सेवा आपल्याला नेहमी करता येत नाही. कोणत्याही युक्तीचे गंभीर प्रश्न या सप्त्यात केलेल्या प्रहर सेवेमुळे सुटण्यास मदत होते. ज्यांना दिवसभर जॉब, कॉलेज, व्यवसाय किंवा इतर कारणामुळे सेवेला वेळ मिळत नाही, अशा सेवेकऱ्यांनी रात्रीची प्रहर सेवेची संधी चुकू नये. जमेल तेवढा वेळ म्हणजेच अर्धा तास, एक तास, दोन तास, जेवढा वेळ मिळेल तेवढी सेवा रुजू करावी. कित्येक केंद्रात कित्येक सेवेकऱ्यांना स्वामी महाराजांचे दर्शन घडले आहे. स्वामी महाराज आपल्यासाठी वर्षभर दिवस रात्र तीनशे पासष्ट दिवस हजर असतात. मग आपण सात दिवसात प्रहरासाठी थोडा वेळ तरी काढायला नको का, असा प्रश्न आपणास पडलाही पाहिजे. जो परब्रह्म आहे, जगाचा निर्माता आहे, जगाचा चालक आहे, पालक आहे आणि मालकही आहे, अशा स्वामी महाराजांची पहरेदारी आपल्या सामान्य सारख्या माणसाला करायला मिळणे ही परमपूज्य गुरुमाऊलींनी सेवेकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली मोलाची संधी आहे व आपले भाग्यच नव्हे का? चला तर मग मित्रांनो, आगामी सप्ताहाच्या काळामध्ये सात दिवस परब्रह्माची पहरेदारी करूया आणि स्वामी महाराज, ब्रह्मीभूत पिटले महाराज, तेजोनिधी परमपूज्य मोरे दादा, आपल्या सर्वांचे लाडके परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली, त्या सर्वांची ऋणी होऊयात. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व आपण कोणत्या केंद्रात कशी प्रहर सेवा केली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सप्त्यातील माहिती मिळवण्यासाठी आपल्या गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.